लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाची माळ कोणाच्या गळ्यात? विश्वास बडोगे यांची प्रचारात आघाडी. राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढवत असल्यानं जयवंत जाधवांची उमेदवारी. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत माजी उपनगराध्यक्ष विश्वास बडोगे यांची जोरदार एंट्री. प्रचारात घेतली आघाडी. नवापूर नगर परिषद निवडणूक नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत एकच लक्ष, आपला भाऊ नगराध्यक्ष म्हणत विश्वास बडोगे मैदानात. राष्ट्रवादीकडून जयवंत जाधव यांना उमेदवारी जाहीर. नवापूर नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच तापली. निवडणुकीच्या औपचारिक घोषणा होण्यापूर्वीच राजकीय वातावरण ढवळून निघालंय. शहरात नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या इच्छुकांबद्दल जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या चर्चेच्या केंद्रस्थानी सध्या आहेत नवापूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष विश्वास बडोगे. नवापूर नगर परिषद निवडणुकीची घोषणा तोंडावर असताना इच्छुकांमध्ये प्रचंड उत्साह दिसतोय. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाव्यतिरिक्त सर्व प्रमुख पक्षांनी अजूनही मौन बाळगलंय. अशा परिस्थितीत माजी उपनगराध्यक्ष विश्वास बडोगे यांनी आपल्या उमेदवारीसाठी कंबर कसली. बडोगे यांनी सोशल मीडियावरील जाहिराती आणि शहरात ठिकठिकाणी लावलेले बॅनर यामुळे त्यांची उमेदवारी निश्चित असल्याचं स्पष्ट संकेत मिळतात. सध्या तरी प्रचाराच्या बाबतीत त्यांनी चांगलीच आघाडी घेतली आहे. स्लोगनचा बोलबाला. सण उत्सवाच्या निमित्तानं बडोगे यांनी गरीब गरजू नागरिकांना मिठाई वाटून त्यांची ही दिवाळी गोड केली. यामुळे शहरात एकच लक्ष, आपला भाऊ नगराध्यक्ष या स्लोगनची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. शहरातील प्रमुख चौकांमध्ये दिवाळीच्या शुभेच्छा देणारे बॅनर आणि ग्रीटिंग कार्ड वाटप करत त्यांनी निवडणुकीपूर्वीच नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण केलं. राजकीय ट्विस्ट. 2 दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवापूर तालुक्याचे नेते भरत गावित यांच्या समर्थकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक ट्विस्ट निर्माण केला. त्यांनी भरत गावित यांचे निकटवर्तीय आणि डोकारे साखर कारखान्याचे तज्ज्ञ सल्लागार जयवंत जाधव यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर केली आहे. पुढील लक्ष. त्यामुळे आता सर्वांचं लक्ष काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी तसेच अपक्ष उमेदवारी कधी जाहीर करतात याकडे लागून राहिलंय. विश्वास बडोगे यांनी प्रचारात आघाडी घेतल्यामुळं नवापूरच्या नगराध्यक्ष पदाची लढत चुरशीची होणार हे निश्चित आहे. 24 live Maharashtra news report, Pankaj Ahire, Navapur.